सोशल मीडियावरती अनेक प्रकारच्या व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात आणि या व्हिडिओ असतात त्या चर्चेचा विषय बनून जातात. तर कधी कधी असे प्रेम प्रकरण असतात, त्या प्रेम प्रकरणाचा सुद्धा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो. कधी कधी अशा घटना पाहायला भेटतात ज्यामध्ये खरोखर दोघांचं प्रेम एकामेकावर असलं आणि कधी कधी ऑनलाईन प्रेम असलं की त्यामध्ये एकदम वेगळीच मजा असते. तर असाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक तरुणी आहे, ती आपल्या बॉयफ्रेंडला भेटायला आली असते. यांचं ऑनलाइन प्रेम झालेलं असतं आणि जेव्हा हा तरुण त्या तरुणीला भेटायला येतो तेव्हा भेटायला आला असतानाच ती तरुणी त्याला पाहून लाजते. तिला आधी माहीत नसतं की तो आपल्या मागे आला आहे. त्यानंतर जेव्हा तो त्या ज्या टेबलवरती बसलेला आहे त्या टेबलवरती एक फुलांचा गुच्छ घेऊन येतो. त्या मुलगी त्या फुलांचा गुच्छ घेऊन लाजते आणि ती टेबलवरून उठून एका खांब्याच्या बाजूला जाते, म्हणजे एक पिलर असतो त्या पिलरच्या जाऊन बाजूलाच उभी राहते. तिथे गेल्यानंतर पुन्हा ती सुद्धा हसत असते आणि खूप लाजते आणि लाजल्यानंतर शेवटी तो तरुण असतो तो तिला तिकडे पाहण्यासाठी जातो. ती एवढी लाजते खरोखरच तिचं हसू ती आवरत नाही आणि शेवटीला ती आपल्या तोंडावरती तो फुलांचा गुच्छा पकडते. त्यानंतर तो तरुण शेवटीला जात असतो. जात असताना तो तिला हात दाखवतो, तीही हात दाखवते, तरीसुद्धा ती हसायचं काही थांबत नाही. असं असतं हे पहिलं प्रेम आणि ते शेवटपर्यंत आठवणीत असतं. असं लोकं म्हणतात ना की माझं पहिलं प्रेम अजूनही माझ्या लक्षात आहे आणि ते पहिलं प्रेम खरं होतं. ते खरोखरच अशा पद्धतीनं सुरुवात असते त्याची आणि त्यामधूनच अशा प्रकारचं पहिलं प्रेम असतं ते लक्षात राहतं, पहिली भेट असते ती लक्षात राहते. तर या तरुणीच्या या आणि या तरुणाच्या या व्हिडिओसाठी तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.